यानंतर पुढचे आमचे सन्मानार्थी आहेत सौ श्वेता रितेश परदेशी, एक युवा महिला, एक सामाजिक कार्यकर्त्या, ज्यांच्या कार्यामधून आम्हाला असंख्य असं महिलांना एक सामाजिक चळवळीमध्ये येण्याचं धैर्य, एक मनोबल वाढवण्याचं काम यांनी केलेलं आहे. सौ श्वेता रितेश परदेशी त्यांनाही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या वतीनं या ठिकाणी उत्कृष्ट असा सन्मान लातूरकरांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी देण्यात येत आहे. तसेच आमचे दुसरे सन्मानार्थी संतोष अशोक पाटील. यानंतर नाही पुन्हा एकदा सर्व सन्मान लातूरकरांचा छत्रपती शिवाजी महाराज फेस्टिवल दोन हजार पंचवीस यांच्या वतीनं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी आपल्या केलेल्या या कार्यांचा पोचपावती म्हणून ह्या आपण आपल्या या.